नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विकास नाळे, शिवसेना फलटण तालुका प्रमुख म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं गेल्या पंधरा वर्षापासून या फलटण तालुक्यामध्ये शेतकरी असतील, त्याचबरोबर युवक असतील, महिला असतील, त्याचबरोबर अनेक सामाजिक प्रश्न घेऊन या फलटण तालुक्यामध्ये आम्ही सातत्यानं या तालुक्याच्या विकासासाठी काम करीत आहोत. खऱ्या अर्थानं आज महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम या महाराष्ट्र राज्यातील तसेच तमाम भारत देशातील महिलांना महिला दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं आज भारत देशामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, तर महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आणि पुरुषांच्या बरोबरीनं आज जागतिक स्तरावर सुद्धा आपल्याला महिला काम करताना दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं याचं श्रेय जर बघायला गेलं तर भारत देशामध्ये जे काय आपले महात्मा गांधी असतील, त्याचबरोबर स्वातंत्र्य चळवळ असेल, त्यानंतरचा काळ महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्याचबरोबर आपल्या देश स्वातंत्र्यामध्ये लढलेले अनेक महात्मे की ज्यांनी या देशासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यामध्ये महिलांचाही वाटा मोठ्या प्रमाणावर होता. खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्रांती होऊन आणि महिला फक्त चूल आणि मूल यापुरते मर्यादित न राहता आज जर आपण बघायला गेलं तर देशाच्या अनेक महत्वाच्या जबाबदारीवरती आज महिला असल्याचं दिसून येतं. आज जर आपण बघितलं तर भारत देशाच्या राष्ट्रपतीपदी एक महिला विराजमान आहेत. भारत संपूर्ण जगामध्ये भारत देशाचं एवढं मोठी लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये भारत देशाची अर्थव्यवस्था, अर्थ खातं हे एक महिला आज सांभाळताना सक्षमपणे महिला सांभाळताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर अनेक विभागामध्ये अगदी आपण ना नासासारखे सेंटर असतील, त्याचबरोबर उपग्रह अगदी चंद्रावर सुद्धा महिलांचं आणि स्पेस सेंटरमध्ये सुद्धा महिलांचं उल्लेखनीय कामगिरी आपल्याला आज दिसून येते. खऱ्या अर्थाने आपण या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक प्रकार ठिकाणी ज्या ज्या आपल्याला समस्या आढळतात त्यामध्ये महिलांच्या समस्या हा खूप प्रमाणावर मोठ्या असतात. त्यामुळं मी तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेल की महिलांसाठी सर्व स्तरातून त्यांना कशा संधी देता येतील, त्यांना कसं पुढे आणता येईल, त्यांना कसा राजकीय असेल, शैक्षणिक असेल, औद्योगिक असेल, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या क्षेत्रामध्ये महिलांना सुद्धा पुरुषांच्या बरोबरीनं वाटा कसा देता येईल. आज खऱ्या अर्थानं बघितलं तर भारतीय राजकारणामध्ये राजकारणामध्ये महिलांना पन्नास टक्क्याचं आरक्षण आपल्याला मिळालेलं दिसून येत आहे. पण त्या पद्धतीनं महिला सक्षमपणे पुढे येऊन त्यांनी ते पद सुद्धा सांभाळले पाहिजेत. अगदी सरपंच असेल, त्याचबरोबर सभापती सारखी पदं असतील, आमदारकीचं पद असेल, खासदारकीचं पद असतील, ह्या मोठ्या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांनी पुढे येऊन उल्लेखनीय कामगिरी त्यांनी करावी. त्याचबरोबर अनेक ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये भरारी घ्यावी, शिक्षणामध्ये भरारी घ्यावी आणि खऱ्या अर्थानं तुमच्या आमची ही जबाबदारी आहे की या राज्यामधला कायदा सुव्यवस्था हे जबाबदार राहून महिलांना कशा पद्धतीने आपल्याला संरक्षण देता येईल की जेणेकरून ही या ठिकाणी या राज्यातील महिला ही सुरक्षित राहील. खऱ्या अर्थानं आज अगदी रात्रीच्या बारा एक वाजता सुद्धा महिला निर्भीडपणे बाहेर फिरताना आपल्याला दिसून याव्यात. याच पद्धतीने या राज्यातील कायदे, सुव्यवस्था, त्याचबरोबर राज्यातील संरक्षणाचं धोरण असेल हे प्रभावीपणे राबवलं पाहिजे. त्याचबरोबर सर्व समाजातून सर्व राजकीय असेल, शासकीय स्तरातून असेल, या ठिकाणी महिलांना संधी देण्यासाठी सर्व लोकांनी पुढे आलं पाहिजे. महिला दिनाच्या निमित्तानं सांगत असताना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी एकच सर्वांना विनंती करेल की जसं की आपली घरामध्ये आपली आई असते, बहीण असते आणि आपण त्या त्या पद्धतीने आपल्या आईची, बहिणीची आपल्या काळजी घेतो, आपण त्यांचं संरक्षण करतो. त्याच पद्धतीनं महिला, इतर समाजातील महिला यांचं सुद्धा आपली एक जबाबदारी म्हणून आपण त्यांचं संरक्षणासाठी पुढे आलं पाहिजे, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना समाजामध्ये योग्य ठिकाणी मान सन्मान त्यांचा राखला पाहिजे. याच शुभेच्छा मी या ठिकाणी महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा या देशातील, राज्यातील तमाम महिलांना महिला दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा मी माझ्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फलटण तालुका यांच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणेच या राज्याचा कायदा सुव्यवस्था चांगला राहावा, महिलांचं रक्षण व्हावं, त्यांच्यावरती कुठे अत्याचार घडत असतील तर आपण सर्वप्रथम पुढे येऊन त्या अन्यायाला वाचा फोडावी हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.